केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा सुरक्षा प्रमुख असल्याची बतावणी करून फसवणूक करण्याचा प्रयत्न केल्याचं प्रकरण समोर आलंय. नागपुरातील रोकडे ज्वेलर्समध्ये लाखोंचे दागिने घेण्यासाठी हा चोरटा आला होता. मात्र व्यवस्थापक आणि संचालकांना संशय आल्यानं गडकरींच्या कार्यालयाशी संपर्क साधण्यात आला, तेव्हा खरी बाब समोर आली. मात्र हा ठगबाज पसार झाला होता.
नागपुरातल्या लक्ष्मीनगरातील रोकडे ज्वेलर्सला गंडवण्याचा प्रयत्न झाला. बुधवारी सायंकाळी सात वाजताच्या सुमारास एक इसम तिथं आला आणि आपण नागपुरातील केंद्रीय मंत्र्यांचा सुरक्षा प्रमुख असल्याची त्यानं बतावणी केली. त्यानं आपलं नाव राजबीर चावला असून मंत्र्यांनीच आपल्याला पाठवल्याचं सांगितलं. त्यानं तिथं दागिने पसंत केले, मात्र पेमेंट करताना त्यानं चेक देताच रोकडे ज्वेलर्सचे संचालक राजेश रोकडे यांना जरा संशय आला. त्यांनी तात्काळ संबंधित मंत्र्याच्या कार्यालयात फोन करून राजबीर चावलाचा फोटो पाठवला आणि सुरक्षा प्रमुख असल्याची खात्री करण्यास सांगितलं. मात्र मंत्र्यांच्या सुरक्षेसाठी अशी कोणतीही व्यक्ती तैनात नसल्याचं कार्यालयाकडून उत्तर मिळालं. फसवणूक होत असल्याचं लक्षात येताच रोकडे यांनी इसमाला काही वेळ शोरूममध्ये बसण्यास सांगितलं. मात्र त्याला आपण पकडले जाऊ अशी कुणकुण लागताच तो फरार झाला. दरम्यान रोकडे यांनी त्याचा फोटो आणि घडलेल्या प्रकाराची सूचना शहरातील सर्व ज्वेलर्सच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर केली. तर राजबीर चावलानं शहरातील इतर काही दागिन्यांच्या शोरूमलाही भेट दिली होती आणि बटुकभाई ज्वेलर्स तसंच कोठारी ज्वेलर्सच्या शोरूममधून प्रत्येकी पाच लाख आणि पावणे तीन लाख रुपयांचे दागिने खरेदी करून धनादेश देऊन तो निघून गेल्याचं व्हॉट्सअप ग्रुपमधून समोर आलं.
तहसील पोलीस स्टेशन अंतर्गत गीतांजली टॉकीजजवळ एका हॉटेलमध्ये दोन तासासाठी मुक्काम केला होता. त्यानंतर एक कार त्यांनी भाड्याने घेतली आणि दोन चार तास तो नागपूरमध्ये वेगवेगळ्या ज्वेलर्समध्ये फिरला आणि स्वतःची बनावट ओळख दाखवून अशा प्रकारे चेक देऊन, म्हणजे ते चेक किती खरे किंवा खोटे याबद्दल आम्ही तपास करत आहोत. माननीय ए सी पी सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि आमची क्राईम ब्रँचची टीमसुद्धा यामध्ये संपूर्ण तपास करून या आरोपीला आम्ही अटक करण्याचा तातडीने प्रयत्न करत आहोत.
सराफा व्यापारी एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या शिफारशीवरच धनादेशद्वारे पेमेंट स्वीकारतात. चेकच्या बदल्यात दागिने देणं याला उधारी म्हणतात. मात्र मंत्र्याचं नाव ऐकल्यानंतर दोन्ही ज्वेलर्सनी राजबीर चावला हे सुरक्षा प्रमुख असल्याचं समजून त्यांना दागिने दिले. मात्र राजेश रोकडे यांनी राजबीर चावलाची हकीकत सांगताच फसवणूक झालेल्या दोन्ही ज्वेलर्सनी आपल्या कर्मचाऱ्यांना पोलीस ठाण्यात पाठवलं. एकानं अंबाझरी तर दुसऱ्यानं सीताबर्डी पोलिसात घटनेची माहिती दिली. हा बदमाश ठग दिल्लीचा रहिवासी असून तो सीए रोडवरील हॉटेल कॅपिटल इनमध्ये राहत होता. रात्री आठच्या सुमारास तो टॅक्सीनं रेल्वे स्थानकावर पोहोचला आणि रेल्वेनं निघून गेल्याची माहिती मिळाली आहे.